मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं 1 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई व मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23ची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया 19/7/2024पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन, मुंबई येथे मैदानी व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व या ठिकाणी घेण्याचे आयोजित करण्यात आलेलं आहे. संदर्भ क्रमांक 3 जे आहे अन्वये पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व, मुंबई या मैदानावर दिनांक 4/8/2024 ते 10/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करण्यात येत असून सदर दोन्ही मैदानावर बोलावण्यात येणाऱ्या उमेदवारांचे यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, वाहन चालवण्याचं प्रमाणपत्र किंवा पॅन कार्ड घेऊन, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तसेच तुम्हाला स्पाईकचे शूज जे आहेत, उमेदवारांना कोणत्याही उमेदवारांना स्पाईकचे शूज वापरता येणार नाहीत, याच्या संदर्भातलं पण डिटेल देण्यात आलेलं आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातला आलेला हा अपडेट आहे. आणि तुमचे ज्यांनी ज्यांनी मुंबई पोलीस शिपाईसाठी अर्ज केलेला आहे तर त्या उमेदवारांची जी मैदानी चाचणी आहे तर त्याचे दिनांक जे आहे, वेळ आणि ठिकाण जे आहे तर ते आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्ही मुंबई पोलीस शिपाईसाठी अर्ज केलेला असेल तर तुम्ही तुमची यादीमध्ये नाव चेक करा. याची यादी जी आहे तर ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातली कुठली माहिती हवी असेल किंवा शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.